फ़ैशनेबल एनी. ज्यांचे या जगात कोणीच नसते त्यांचे काय होते माहिती आहे? त्यांचे रक्षण परी करते.
अ, बिचारे लहान बाळ, तुला असं सोडून कोण बरं गेलं? तुला भूक लागली असेल ना?
ही आहे ॲनी, एका गरीब गावात वाढलेली एक तरुण मुलगी. सिक्वेरिया अनेक वर्षांपासून गरिबीत होते, पण त्यामुळे ॲनीचा तिला आवडणाऱ्या गोष्टींबद्दलचा उत्साह कधीच कमी झाला नाही.
हे बघा, हे संपूर्ण नवीन रूप आहे.
अगं, पुन्हा तेच. किती वेळा तू आपल्या घराचं रूप बदलणार आहेस?
<laughs> हं?
<laughs>
आई, एक दिवस मी आपलं सगळं गाव बदलून टाकेन. मला इथल्या लोकांचा पोशाख नाही आवडत.
हां, अगं बाळा, आपल्या इथे लोकांना गरजेच्या वस्तू घेता येत नाहीत. कुणीही त्यांचा पैसा फॅशनवर का वापरेल?
हं?
फॅशनसाठी पैसे लागतात.
फॅशन म्हणजे काय?
अगं, फॅशन म्हणजे स्वातंत्र्य. ते स्वप्न पाहण्यास आणि साधी सामान्य गोष्ट एखाद्या सुंदर गोष्टींमध्ये बदलण्याची परवानगी देते.
मी मिस ॲनी या शहराला फॅशनेबल बनवण्याचं वचन देते.
<laughs> अगं वा, माझी फॅशन क्वीन!
आणि अगदी याच वेळी फॅशन हेच ॲनीचे पहिले प्रेम झाले. ॲनी जसजशी मोठी झाली तसतशी फॅशनबद्दलची तिला असलेली माहिती यामुळे ती संपूर्ण गावात प्रसिद्ध झाली. गावातील लोक फॅशनसाठी तिच्याजवळ येऊ लागले. वाह, मी तर बिझनेसमॅन सारखा दिसतोय, पण खरं तर मी एक साधा दुकानदार आहे.
एक गोष्ट लक्षात ठेव अँड्र्यू, तुझ्या पोशाखातून तुझी ओळख दिसायला हवी.
Thank you Annie. पण तुला देण्यासाठी माझ्याकडे पूर्ण पैसे नाहीत. माझ्याकडे फक्त ही तीनच नाणी उरली आहेत, पण बाकीचे पैसे मी लवकरच देईन.
<laughs> ते ठीक आहे अँड्र्यू, फक्त मोठा बिझनेसमन झाल्यावर मला विसरू नकोस म्हणजे झालं.
तू अशा फुकटात वस्तू देऊ शकत नाहीस. तुलाही पैसे कमवायचे आहेत.
मला माहिती आहे आई, पण या गावात समृद्धी आणणं हेच माझं ध्येय आहे. आणि तूच म्हणतेस ना की स्किल असेल तर पैसा मिळतो, मग काळजी करू नकोस आई.
पण विलनशिवाय एखाद्या गोष्टीला अर्थ तरी काय? प्रत्येक जण आपापल्या गरिबीत इतका बुडाला होता की ते इतके गरीब का आहेत हे कोणीही समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही.
एक सामान्य मुलगी माझ्या जनतेला समृद्ध करण्याचे स्वप्न बघतेय, ज्यांची समृद्धी आणि आत्मविश्वास घालवण्यासाठी मी माझी इतकी वर्ष पणाला लावली. करू द्या तिला प्रयत्न.
पण महाराणी, ती प्रसिद्धी मिळवत आहे. लोकांचा स्वतःवरचा विश्वास पुन्हा निर्माण झाला तर?
नाही, मी ते कधीच होऊ देणार नाही. त्यांच्यात नसलेला विश्वासच मला शक्ती देतो. म्हणूनच मी सिक्वेरियाची राणी आहे. कोणीही माझी शक्ती माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. हम्म, सिक्वेरियाच्या लोकांचा स्वतःवरचा आणि तिच्यावरचा विश्वास उडवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण तिच्या टॅलेंटला प्रोत्साहन देऊ. चला फॅशन शो आयोजित करूया. तिला संपूर्ण गावासमोर स्वतःला सिद्ध करण्याची संधी देऊया आणि आशा करूया की तो फॅशन शो नीटपणे पार पडेल. <laughs>
फॅशन शोची घोषणा झाली आणि ॲनीला ज्याची इच्छा होती ते घडले. तिने रात्रंदिवस काम केले. कपडे बदलण्यासाठी लागणारे साहित्य सिक्वेरियाच्या दरबारातून पुरवले गेले आणि यामुळे ॲनी खूपच आनंदी होती. चार महिने उलटून गेले आणि सिक्वेरिया तसेच शेजारच्या राज्यांनी पाहिलेल्या सर्वात मोठ्या फॅशन शोचा दिवस अखेर आला. सिक्वेरिया शहराला सर्वात मोठा धक्का बसला तो म्हणजे कार्यक्रमाचे ठिकाण पाहून.
माझा विश्वासच बसत नाही की ते अॅम्फीथिएटरमध्ये फॅशन शो करणार आहेत. मला वाटलं नव्हतं की ही जागा पुन्हा कधी उघडेल.
का गं? या जागेत काय अडचण आहे ते सांगशील का? अगं, सिक्वेरियातील प्रत्येकाला या जागेचा भयंकर भूतकाळ माहीत आहे.
अगं, हे अॅम्फीथिएटर म्हणजे शेवटच्या महान जादुई युद्धाचे ठिकाण आहे. दोन पऱ्यांमध्ये झालेले भयंकर युद्ध, क्रिएटा आणि रुईनी.
ते म्हणतात की त्या चांगल्या मैत्रिणी होत्या, पण रुईनीला सर्व शक्ती हवी होती आणि क्रिएटाने तिला थांबवण्याचं ठरवलं होतं. पण मग काय झालं गं?
हां, कुणालाच माहीत नाही. क्रिएटा ही समृद्धीच्या हिऱ्याची खरी मालकीण होती. तो हिरा तिला त्यांच्या मोठ्या परीने दिला होता. क्रिएटा आणि रुईनीसोबत तो हिरासुद्धा पुन्हा कधीही दिसला नाही. पण अनेकांचा असा विश्वास आहे की तो हिरा नष्ट झालाय.
आणि तेव्हापासूनच सिक्वेरियामध्ये गरिबी आलीये, कळलं?
तुम्हा सर्वांचे फॅशन शोच्या या अप्रतिम शोमध्ये स्वागत आहे. आमच्या लहान ॲनीने जे करून दाखवले ते यापूर्वी या गावात कोणीही करून दाखवले नाही.
मला आता भीती वाटते.
खरं तर हा शो म्हणजे शेजारच्या राज्यांशी आपले संबंध नीट करण्यासाठी आणि सर्वांना त्यांच्या दुःखातून बाहेर काढण्यासाठीचा एकमेव मार्ग आहे. पण तू ना घाबरू नकोस.
<laughs> हो, नाही घाबरणार.
ॲनीला आत्मविश्वास होता, पण दुसरीकडे काहीतरी वेगळंच चालू होतं. तालिस्मा आणि तिचा सेवक सायन यांना खात्री करायची होती की मॉडेल्सचा रॅम्पवर चालण्याचा आत्मविश्वास कसा कमी करता येईल आणि दुर्दैवाने त्यांचा प्लॅन काम करत होता.
अरे नाही, मी हा ड्रेस घालून बाहेर नाही जाऊ शकत. लोक हसतील माझ्यावर.
आपल्या ड्रेसला हे काय होतंय?
थांबा, हे काय होतंय सगळं? ॲनी, माझा ड्रेस जळलाय, हे बघ.
माझा ड्रेस जळालाय.
आम्ही अशा बाहेर नाही जाऊ शकत. तू हे कपडे तपासायला हवे होतेस. हे खूप मोठं संकट आहे. थांबा, हे बघा, मी हे सगळं नीट करू शकते, पण तुमचा आत्मविश्वास तुम्हीच आणू शकता. आजचा दिवस सगळ्या राज्यांना दाखवण्यासाठी की सिक्वेरिया किती सक्षम आहे. पैसा असो किंवा नसो, तुम्ही आणि तुम्हीच स्वतःच्या यशाला जबाबदार असता. सगळ्यांनी म्हणा, मला अभिमान आहे सिक्वेरियन असल्याचा. नाही नाही, पण असं कसं आता आपण हे कपडे घालून कसं बाहेर जाणार? तू काय बोलतेस? कधी कधी आत्मविश्वास सहज मिळत नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. मग म्हणा, सिक्वेरिया.
सिक्वेरियन असल्याचा आम्हाला अभिमान आहे. सिक्वेरियन असल्याचा अभिमान आहे. सिक्वेरियन असल्याचा आम्हाला अभिमान आहे.
सायन, काहीतरी गडबड आहे. माझी ताकद कमी होते.
महाराणी, हिरा त्याची शक्ती गमावत आहे. सिक्वेरियन्सचा विश्वास नक्कीच वाढत चालला असेल.
त्यासाठी या सामान्य मुलीचे आभार. <laughs> नाही.
सायन बरोबर होता. सिक्वेरियाचा विश्वास पुन्हा पहिल्यासारखा होत होता. त्यांच्या नवीन फॅशन गुरुचे आभार. मॉडेल नव्या आत्मविश्वासाने चालल्या आणि सिक्वेरियाने त्यांच्या लोकांसाठी आनंद व्यक्त केला.
अरे वा, यांना मी आवडले.
छान चाललाय कार्यक्रम, मस्त, छान.
फॅशन शो प्रचंड यशस्वी झाला. शेजारची राज्ये ॲनीसोबत व्यवसाय करण्याचा विचार करत होती.
ॲनी, आपण करून दाखवलं. माझा ड्रेस फाटला होता, पण तरीही तू त्याला खूप सुंदर बनवलंस.
नाही, तू तर स्वतःला सुंदर बनवलंयस. इतका सुंदर क्षण आहे, पण माझी आई कुठे आहे?
आता तुझे डावपेच पुरे झाले रुईनी.
आई,
ती तुझी आई नाहीये, ती एक चेटकीण आहे आणि ती क्रियाटा आहे.
अरे देवा, क्रियाटा म्हणजे तर चांगली परी होती ना, पण आता
हे काय बोलतेय? चांगली परी
ती खोटं बोलतेय.
कसं काय नेमकं काय
हीच वाईट आहे.
रोहिणी म्हणजे तुम्ही आहेत का?
म्हणजे हा धक्काच आहे माझ्यासाठी.
रोहिणी, मला हो, मी आहे क्रियाटा, पण तू कोण आहेस हे सांग त्यांना.
असं कसं काय हे?
अ,
नाही,
हा तर समृद्धीचा हिरा आहे.
सिक्वेरियन्स, हे रुईनी आहे. तुमच्या सर्व दुःखाचं कारण हीच आहे. तुमचा आनंद हिरावून घेण्यासाठी आणि स्वतःला शक्तिशाली बनवण्यासाठी ही तिची जादू वापरतेय.
मला वाटलंच काहीतरी गडबड आहे. तू माझे कपडे खराब केलेस. तू खरंच खूप प्रयत्न केलास रुईनी, पण सिक्वेरियाचा आत्मविश्वास पुन्हा आलाय. आम्हाला आता तुझी किंवा समृद्धीच्या या हिऱ्याची गरजच नाही. आहा! आम्ही अभिमानी सिक्वेरियन्स आहोत. आम्ही अभिमानी सिक्वेरियन्स आहोत.
आम्ही अभिमानी सिक्वेरियन्स आहोत.
आम्ही अभिमानी सिक्वेरियन्स आहोत.
आहोत. नाही, नाही.
सिक्वेरिया स्वतंत्र झाले. रुईनीला पकडून अंधार कोठडीत पाठवले गेले. सर्वांनी ॲनीचे स्वागत केले.
माझी आई खरी परी आहे हे मला कळायला हवं होतं.
अगं बाळा, खरी जादू तर तुझ्यात आहे, माझी फ़ैशनेबल एनी.
सिक्वेरियाच्या लोकांनी त्यांचा नेता निवडला होता. ॲनी आता राजकुमारी ॲनी झाली होती, फ़ैशनेबल एनी. तिने तिच्या राज्याच्या प्रगतीसाठी तिचे स्वतःचे बुटीक इतर सर्व राज्यांमध्ये उघडले, जिथे सिक्वेरियन्सना डिझाईन करण्यासाठी नेमले गेले. सिक्वेरिया त्यांच्या नवीन लीडरमुळे प्रगत आणि समृद्ध झाले आणि राजकुमारी ॲनीची फॅशनच्या राज्याची कहाणी जगभरात पसरली.
अरे वा, मस्त, छान. मजा आली.